हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर महा बीएड ॲडमिशन दोन हजार पंचवीस यासाठी कॅप रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. तर त्याची काय डेट आहे आणि ते फॉर्म कसं भरायचं आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करणार आहोत. तर cap round कसा भरायचा आहे आणि तुम्ही कधीपर्यंत ते ॲप्लिकेशन करू शकतात, त्याची डेट पण आलेली आहे, तर आपण ते बघून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ऑफिशियल नोटीस आहे पंचवीस तारखेला, म्हणजे कालच आलेली आहे. इथे candidate registration and application form filling for Maharashtrian and out of Maharashtrian candidate, जे बाहेर राज्याचे जे स्टुडंट आहेत ते पण कॅप रजिस्ट्रेशन करू शकतात. पंचवीस ते दहा दहा जुलैपर्यंत ॲप्लिकेशन करण्याची मुदत इथे दिलेली आहे. The complete schedule C A P will be display on the website course. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा जे ॲप्लिकेशन कॅप ॲप्लिकेशनचे जे कम्प्लीट शेड्यूल असतं, म्हणजे ॲडमिशन वगैरे सगळं ते अवेलेबल होईल आता एक आज किंवा परवा, आज उद्या किंवा परवा होईल शेड्यूल पूर्ण. तर अशा प्रकारे तुम्ही दहा जुलैपर्यंत ॲप्लिकेशन करू शकतात आणि पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसं करायचं आहे ते पण आपण बघूया. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ॲडमिशनची जे प्रोसेस आहे तर त्याची कन्सल्टन्सी चालू केलेली आहे. म्हणजे तुमचे किती पर्सेंटाईल आहे त्यावरती आम्ही कॉलेज तुम्हाला प्रेफर करतो. बरेचसे स्टुडंट असतात ते जे आहे रजिस्ट्रेशन वगैरे करतात, त्याच्यानंतर कॉलेज ऑप्शन निवडतात, जिथे त्यांचा नंबर नाही लागू शकत ते कॉलेजेस निवड निवडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही हे जे कन्स कन्सल्टन्सी जे आहे ते चालू केलेली आहे. तर तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल या कन्सल्टन्सीमध्ये तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आम्ही कॅप रजिस्ट्रेशन पासून तर तुमचा फायनल डॉक्युमेंट सबमिशन म्हणजे तुमचा ॲडमिशन होईपर्यंत आम्ही तुमची हेल्प करतो. तर त्याची फीज आहे, काही फीज आहे त्याची, तर तुम्ही या नंबरवरती मेसेज करा, फीज वगैरे सगळी प्रोसेस तुम्हाला सांगतील आणि पेड ग्रुप जे आहे त्यावरती तुम्हाला ॲड पण करतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ॲडमिशनची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. कॅप रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता दहा तारखेपर्यंत. आणि स्टेप बाय स्टेप कसं तुम्हाला ॲप्लिकेशन भरायचं आहे तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. स्टेप बाय स्टेप कसं तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिल करायचा आहे त्यामध्ये सगळं काही दिलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारे विद्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. स्टेप बाय स्टेप ॲप्लिकेशन कसं तुम्हाला फिल करायचं आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जे आहे बघू शकता. मला पहिले तर होम पेजवरती यायचं आहे, मी तुम्हाला एक बेसिक सांगून देतो. हे होम पेज आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही admission portal for academic year दोन हजार पंचवीस सव्वीस यावरती तुम्ही क्लिक केलं तुम्हाला इथे जे आहे कॅप राऊंडचा जे पेज आहे ऑफिशियल पेज हे येऊन जाईल. इथे अंडर ग्रॅज्युएट यामध्ये तुम्हाला जायचं आहे बी एड मध्ये.
त्यावरती गेल्यानंतर जे आहे बी एडचा जे होम पेज आहे, ऑफिशियल होम पेज, हे येऊन जाईल इथे. आणि इथे तुम्हाला जे आहे कॅन्डिडेट लॉग इन करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पुढचे जे प्रोसेस आहे, पूर्ण प्रोसेस कशी मला वन बाय वन डिटेल वगैरे कसं तुम्हाला भरायचं आहे सगळं मी दिलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जे आहे ॲप्लिकेशन फिल करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण आत्ताच बघितलं, तुम्ही दहा तारखेपर्यंत जे आहे इथे ॲप्लिकेशन करू शकता, दहा जुलैपर्यंत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही जे आहे या नंबरवरती जे आहे मेसेज करू शकता. जे नंबर आहे यावरती कॉल किंवा मेसेज तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ओके, thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट.